राष्ट्रीय आदर्शमध्ये मानसिक आरोग्य दिवस साजरा. दिनांक 10/10/2025 रोजी राष्ट्रीय आदर्श विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, नवेगाव खैरी, जिल्हा मानसिक आरोग्य विभाग नागपूर, उडान फाउंडेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र नवेगाव खैरी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा शल्यचिकित्सक मानसिक आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत 10 ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मानसिक आरोग्य, मानसिक ताणतणावाचे व्यवस्थापन, तंबाखूच्या सेवनाचे दुष्परिणाम, आत्महत्या प्रतिबंध या विषयावर चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत इयत्ता पाचवी ते आठवीच्या 85 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्पर्धेतील विजेते अन्वेष दुनेदार प्रथम, निवेदिता दुनेदार द्वितीय, कावेरी रेवडे तृतीय, तसेच 10 प्रोत्साहनपर विजेते पद्मिनी सहारे, वैभव मोहनकर, ओम खंडाळे, हिमांशू डोंगरे, पार्थ गजाम, आकांक्षा मरकाम, मनस्वी दिवटे, भुवनेश्वरी रेवडे, कृतिका डोनारकर, अवनी तांडेकर यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व शाळेचे मुख्याध्यापक राजू बर्वे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरविंद खोब्रागडे, उडान प्रकल्प तालुका समन्वयक अंकुश मंगळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन साक्षोधन कडबे यांनी तर दिलीप पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाला शाळेचे समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, तालुका संघटक स्वाती खेवले, गटप्रवर्तक मोनाली गेडाम, रेखा पानतावणे व इयत्ता पाचवी ते 12वी विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.